भगतसिंग यांचे शेवटचे बारा तास, फाशीपूर्वी काय घडलं? ती रात्र होती काळोखी, गूढ आणि थांबलेली. पण त्या तुरुंगाच्या भिंतींमधून आवाज येत होता, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. त्या आवाजात भीती नव्हती, दुःख नव्हतं, होता फक्त अभिमान. कारण हे शेवटचे शब्द होते त्या तरुणांचे, ज्यांनी ब्रिटिश साम्राज्याला हादरवलं, ज्यांच्या मृत्यूने लाखो भारतीयांना जागं केलं. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू. पण त्या फाशीच्या आधीचे शेवटचे बारा तास. हे बारा तास म्हणजे केवळ एका क्रांतिकारकाचा अंत नव्हता, तर ती होती एका विचारांची मशाल, जी आजही पेटते. चला, आज आपण त्या शेवटच्या क्षणात डोकावूया. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस, एक अमर दिवस, एक अमर कथा. लाहोर सेंट्रल जेलमधील तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसची सुरुवात इतर दिवसांसारखीच होती. सकाळी सकाळी आलेलं वादळ वगळल्यास इतर गोष्टी सारख्याच होत्या. मात्र तुरुंगातील कैद्यांना थोडंसं वेगळं वाटलं. कारण पहाटे चार वाजता वॉर्डन चरत सिंहने येऊन सांगितलं की सगळ्यांनी आपापल्या कोठड्यांमध्ये जा. मात्र चरत सिंहने कारण सांगितलं नाही. वरिष्ठांकडून आदेश असल्याचंच त्यांनी सांगितलं. नेमकं काय घडलंय याचा विचार कैदी करत असतानाच तुरुंगातील नाभिक बरकत पुटपुटत गेला की भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी दिली जाणार आहे. हे कानावर पडल्यानंतर काहीसे निश्चिंत असलेल्या कैद्यांमध्ये अस्वस्थता पसरली. कैद्यांनी बरकतला विनवण्या केल्या की भगतसिंग यांच्या काहीही गोष्टी असतील, मग पेन, कंगवा किंवा घड्याळ, ते आम्हाला आणून द्या. जेणेकरून आम्ही आमच्या नातवंडांना सांगू शकू की आम्ही भगतसिंग यांच्यासोबत तुरुंगात होतो. बरकत भगतसिंग यांच्या कोठडीत गेला आणि त्यांचं पेन, कंगवा घेऊन आला. सर्व कैद्यांमध्ये एक प्रकारे स्पर्धा सुरू झाली की त्या वस्तू कुणाला मिळायला हव्यात. अखेर चिठ्ठी उडवण्यात आली. आता सर्व कैदी शांत झाले होते. त्यांच्या नजरा कोठडीबाहेरून जाणाऱ्या रस्त्याकडे लागल्या होत्या. भगतसिंग आणि त्यांचे साथीदार शेवटचा प्रवास त्याच मार्गाने करणार होते. त्यापूर्वी एकदा भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांना त्याच रस्त्यानं घेऊन जात होते. त्यावेळी पंजाब काँग्रेसचे नेते भीमसेन सच्चर यांनी मोठ्या आवाजात विचारलं होतं की तुम्ही आणि तुमच्या साथीदारांनी लाहोर कॉन्स्पिरसी केसमध्ये स्वतःचा बचाव का केला नाही?
त्यावेळी भगतसिंग यांनी उत्तर दिलं होतं की क्रांतिकारकांना प्राणाची आहुती द्यावीच लागते, कारण त्यांचे प्राण गेल्यानेच मोहिमेला आणखी ताकद मिळते. कोर्टात अपील केल्यानं मोहिमेला ताकद मिळत नाही. वॉर्डन चरत सिंह हे भगतसिंग यांची काळजी घेत असत. त्यांच्याकडून जे शक्य होतं ते सर्व काही चरत सिंह हे करत असत. चरत सिंह यांच्यामुळे लाहोरच्या द्वारकादास लायब्ररीतून भगतसिंग यांच्यापर्यंत तुरुंगात पुस्तकं पोहोचत असत. भगतसिंग यांना पुस्तक वाचनाचा छंद होता. त्यांनी एकदा त्यांच्या शाळेतील मित्र जयदेव कपूर यांना पत्रात कुलबीर यांच्या माध्यमातून काही पुस्तकं पाठवण्याची विनंती केली होती. त्यात कार्ल लिब्नेख्त यांचं मिलिटरिझम, लेनिन यांचं लेफ्ट विंग कम्युनिझम आणि अप्टन सिंक्लेअर यांच्या the spy या पुस्तकांचा समावेश होता. भगतसिंग यांचं तुरुंगातील आयुष्य फारच खडतर होतं. त्यांच्या कोठडी क्रमांक चौदाची फरशी नीट नव्हती. फरशी इतकी खराब अवस्थेत होती की गवत उगवलं होतं. भगतसिंग यांचं पाच फूट दहा इंचाचं शरीर कसं तरी त्या कोठडीत झोपू शकेल एवढीच ती कोठडी होती. भगतसिंग यांना फाशी देण्याच्या दोन तास आधी त्यांचे वकील प्राणनाथ मेहता त्यांना भेटण्यासाठी पोहोचले होते. मेहता यांनी नंतर लिहिलं की भगतसिंग त्यांच्या छोट्याशा कोठडीत एखाद्या वाघाप्रमाणे फेऱ्या मारत होते. भगतसिंग यांनी हसत हसतच मेहतांचं स्वागत केलं आणि विचारलं, तुम्ही माझं रिव्हॉल्युशनरी लेनिन पुस्तक आणलं नाही का? मेहतांनी ते पुस्तक दिल्यानंतर भगतसिंग यांनी तातडीने ते पुस्तक वाचायला सुरुवात केली. त्यांनी एवढ्या तातडीने पुस्तक वाचायला सुरुवात केली जसे की त्यांच्याकडे आता वेळच उरला नाही. मेहतांनी त्यांना विचारलं, तुम्ही देशाला काही संदेश देऊ इच्छित आहात? तेव्हा भगतसिंग यांनी पुस्तक वाचतानाच म्हटलं, केवळ दोन संदेश, साम्राज्यवाद मुर्दाबाद आणि इन्कलाब जिंदाबाद. त्यानंतर भगतसिंग यांनी मेहता यांना सांगितलं की पंडित नेहरू आणि सुभाषचंद्र बोस यांना धन्यवाद सांगा. या दोघांनीही माझ्या खटल्यात गांभीर्यानं लक्ष घातलं. भगतसिंग यांना भेटल्यानंतर मेहता राजगुरूंना भेटायला गेले. राजगुरू यांचे अंतिम शब्द होते की आपण लवकरच भेटू. सुखदेव यांनी मेहतांना सांगितलं की फाशीनंतर जेलरकडून कॅरम बोर्ड घेऊन जा, जो काही महिन्यांपूर्वी दिला होता. मेहता निघून गेल्यानंतर तुरुंगाधिकाऱ्यांनी तिन्ही क्रांतिकारकांना सांगितलं की त्यांना नियोजित वेळेच्या बारा तास आधीच फाशी दिली जाणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता फाशी देण्याऐवजी त्याच दिवशी संध्याकाळी सात वाजता फाशी दिली जाईल.
मेहतांनी दिलेल्या पुस्तकाची काही पानंच भगतसिंग वाचू शकले होते. भगतसिंग यांच्या तोंडून शब्द निघाले, तुम्ही मला या पुस्तकाचं एक प्रकरणही पूर्ण वाचू देणार नाही का? भगतसिंग यांनी तुरुंगातील मुस्लिम सफाई कर्मचारी बेबेला सांगितलं की फाशीच्या आधी घरून जेवण घेऊन या. मात्र बेबे भगतसिंग यांची ही इच्छा पूर्ण करू शकले नाहीत, कारण भगतसिंग यांना बारा तास आधीच फाशी देण्यासाठी नेण्यात आलं आणि त्यानंतर बेबे यांना गेटच्या आत शिरूच दिलं नाही. थोड्या वेळाने तिन्ही क्रांतिकारकांना फाशीच्या तयारीसाठी कोठडीतून बाहेर नेण्यात आलं. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी हात जोडले आणि आवडतं स्वातंत्र्यगीत गाण्यास सुरुवात केली. कभी वो दिन भी आएगा कि जब आज़ाद हम होंगे, ये अपनी ही ज़मीं होगी, ये अपना आसमां होगा. त्यानंतर तिघांचंही एक एक करून वजन मोजलं गेलं. तिघांचंही वजन वाढलं होतं. शेवटची आंघोळ करण्यास तिघांनाही सांगण्यात आलं. त्यानंतर काळे कपडे परिधान करण्यास दिले गेले. मात्र त्यांचे चेहरे उघडेच ठेवण्यात आले. चरतसिंह हे भगतसिंग यांच्या कानाशी पुटपुटले, वाहेगुरूला आठवा. भगतसिंग म्हणाले, संपूर्ण आयुष्यात मी ईश्वराची आठवण काढली नाही. अनेकदा तर गरिबांना होणाऱ्या त्रासामुळे ईश्वरावर टीकाही केली. जर मी आता त्याची माफी मागितली तर तो म्हणेल, याच्यापेक्षा घाबरट कोणी नाही. याचा शेवट जवळ येतोय, त्यामुळे हा माफी मागायला आलाय. तुरुंगाच्या घड्याळात संध्याकाळचे सहा वाजले. कैद्यांना दुरूनच कुणी चालत येत असल्याचे आवाज येऊ लागले. सोबत एका गाण्याचा आवाजही येऊ लागला. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. सगळ्यांनी इन्कलाब जिंदाबाद आणि हिंदुस्तान आझाद हो अशा घोषणा देण्यास सुरुवात केली. फाशीचा दोरखंड जुना होता, मात्र फाशी देणारे तंदुरुस्त होते. फाशी देण्यासाठी लाहोरजवळील शहादरा इथून जल्लाद बोलावण्यात आला होता. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या मध्ये उभे होते. भगतसिंग हे आईला दिलेला शब्द पूर्ण करू इच्छित होते. फाशीवेळी इन्कलाब जिंदाबादची घोषणा त्यांना द्यायची होती. लाहोर जिल्हा काँग्रेसचे सचिव पिंडीदास सोंधी यांच्या घराच्या अगदी जवळच लाहोर सेंट्रल जेल होतं. भगतसिंग यांनी एवढ्या मोठ्या आवाजात इन्कलाब जिंदाबादची घोषणा दिली होती की सोंधी यांच्या घरापर्यंत ऐकायला आलं. भगतसिंग यांचा आवाज ऐकताच तुरुंगातील इतर कैदीही घोषणा देऊ लागले. तिन्ही क्रांतिकारकांच्या गळ्यात फाशीचा दोर बांधण्यात आला. त्यांचे हातपाय बांधण्यात आले. तेव्हा जल्लादाने विचारलं, सर्वात आधी कोण फासावर जाईल? सुखदेव यांनी सर्वात आधी फासावर जाण्याबाबत होकार दिला. जल्लादाने एक एक करून दोरखंड खेचला आणि त्यांच्या पायाखाली आधारासाठी असलेल्या ठोकळ्याला पाय मारून हटवलं. बराच वेळ तिघांचेही मृतदेह लटकलेलेच होते. नंतर तिघांचेही मृतदेह खाली उतरवले गेले. तिथं उपस्थित असलेले lieutenant colonel J J Nelson आणि lieutenant colonel N S Sodhi यांनी तिघांनाही मृत घोषित केलं. एका तुरुंगाधिकाऱ्यावर या फाशीचा इतका परिणाम झाला की त्याला जेव्हा तिघांच्याही मृतदेहांची ओळख पटवण्यास सांगण्यात आलं तेव्हा त्याने नकार दिला. त्याला तिथल्या तिथे निलंबित करण्यात आलं. त्यानंतर एका कनिष्ठ अधिकाऱ्याने ओळख पटवली. तुरुंगाच्या आतच या तिघांचेही अंत्यसंस्कार करण्याची आधी योजना होती. मात्र तुरुंगाधिकाऱ्यांना वाटलं की तुरुंगातून धूर येताना दिसला तर बाहेरील गर्दी तुरुंगावर हल्ला करू शकते. त्यामुळे तुरुंगाची मागची भिंत तोडण्यात आली आणि त्यामार्गे एक ट्रक तुरुंगाच्या आत आणला गेला. त्यात अत्यंत अपमानजनक पद्धतीने मृतदेह टाकण्यात आले. रावी नदीच्या किनाऱ्यावर त्यांचा अंत्यसंस्कार केले जातील असं ठरवलं गेलं होतं. मात्र रावी नदीत पाणी फारच कमी होतं. त्यामुळे सतलज नदीच्या किनाऱ्यावर अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेण्यात आला. तिघांचेही मृतदेह फिरोजपूरजवळ सतलजच्या किनाऱ्यावर आणले गेले. तोपर्यंत रात्रीचे दहा वाजले होते. यावेळेस पोलीस उपाधीक्षक कसूर सुदर्शन सिंह यांनी कसूर गावातील पुजारी जगदीश अचरज यांना बोलावलं. मृतदेहांवर अंत्यसंस्कार सुरू झाले आणि लोकांनाही कळलं. लोक आपल्या दिशेने येताना पाहिल्यानंतर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी तिथून पळ काढला. ते त्यांच्या गाडीकडे धावत गेले. पूर्ण गावानं रात्रभर मृतदेहाला चहूबाजूंनी पहारा दिला. दुसऱ्या दिवशी दुपारी जवळील मॅजिस्ट्रेटच्या सहीसह लाहोरमधील अनेक भागांमध्ये नोटीस चिटकवण्यात आल्या. या नोटिशीवर लिहिण्यात आलं होतं की भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांच्यावर सतलज नदीच्या किनारी हिंदू आणि शीख रीतीनुसार अंत्यसंस्कार करण्यात आले. या बातमीनंतर लोकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया पाहायला मिळाली. अनेकांचं म्हणणं होतं की अंत्यसंस्कार करणं तर दूर, त्यांच्या मृतदेहांना नीट जाळलंही गेलं नाही. जिल्हा मॅजिस्ट्रेटनं लोकांच्या या आरोपाचं खंडन केलं. मात्र मॅजिस्ट्रेटवर कोणीही विश्वास ठेवायला तयार नव्हतं. तिघांच्या सन्मानार्थ नीला गुंबदपासून तीन मैल एवढा मोर्चा काढण्यात आला. पुरुषांनी निषेध नोंदवण्यासाठी हाताला काळ्या पट्ट्या बांधल्या होत्या तर महिलांनी काळ्या साड्या परिधान केल्या होत्या.
जवळपास सर्व लोकांच्या हातात काळे झेंडे होते. लाहोरच्या मॉलपासून अनारकली बाजारापर्यंत मोर्चा पोहोचला आणि तिथं थांबला. अचानक पूर्ण गर्दीत एक प्रकारची भयान शांतता पसरली, कारण तेव्हा एक घोषणा करण्यात आली की तिन्ही शहीदांचे उरलेले अवशेष घेऊन त्यांचे कुटुंबीय इथं आलेत. फुलांनी सजवलेल्या शवपेट्यांमध्ये तिघांचे मृतदेह आणल्यानंतर लोक भावूक झाले. उपस्थित लोक आपले अश्रू रोखू शकले नाहीत. तिकडे जड पावलांनी वॉर्डन चरतसिंह त्यांच्या खोलीत पोहोचले आणि हमसून हमसून रडू लागले. आपल्या तीस वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी शेकडो जणांना फासावर लटकताना पाहिलं होतं, मात्र कुणाच्या मृत्यूमुळे त्यांना इतकं दुःख झालं नव्हतं जितकं भगतसिंग आणि त्यांच्या दोन साथीदारांच्या मृत्यूमुळे झालं होतं. कुणालाही या गोष्टीचा अंदाज नव्हता की या फाशीच्या सोळा वर्षांनंतर भारतातील ब्रिटिश साम्राज्याचा अंत होईल आणि भारतीय भूमीवरून ब्रिटिश कायमचे निघून जातील.